लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार, एप्रिल मे हप्त्याबाबत मोठी अपडेट. महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. मात्र आता एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता आहे. तुम्हीही लाभार्थी असाल तर ही माहिती नक्की पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झाली. या योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपये अशी आर्थिक मदत महिलांना दिली जाते. पण एप्रिलचा हप्ता अद्याप खात्यात जमा न झाल्याने महिलांमध्ये नाराजी आहे. मीडिया रिपोर्टनुसार सरकार मे महिन्यात दोन्ही हप्ते म्हणजेच एकूण तीन हजार एकत्र वितरित करू शकते. याआधी फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्तेही एकत्र देण्यात आले होते. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे लवकरच यावर अधिकृत घोषणा करू शकतात असं बोललं जातंय. तांत्रिक कारणांमुळे विलंब झाल्याची माहितीही समोर आली आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आर्थिक आधार देणे. राज्यात जवळपास दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला या योजनेसाठी पात्र आहेत आणि आतापर्यंत नऊ हप्तेही दिले गेले आहेत. पात्रतेचे निकष असे आहेत: महाराष्ट्राचे कायमस्वरूपी रहिवासी, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी, एका कुटुंबातील फक्त दोन महिलांनाच लाभ, इतर सरकारी योजना लाभार्थींना वगळण्यात आलं आहे. एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार का यावर लवकरच स्पष्टता देण्याची शक्यता आहे. तुम्हाला हप्त्याची रक्कम मिळाली का? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी टी न्यूजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.